नमस्कार, मी Dadaso Kane. 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली पट्टा आहे, तेलंगणा परिसर, चंद्रपूर, नागपूर ह्या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसते आणि नाशिक, मनमाड, वैजापूर ह्या भागात गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. ढाणगाव, शिरपूर पट्टासुद्धा गडगडाटी वातावरण तयार होताना दिसत आहे. आणि पुढे दक्षिणेकडे साईडला पाहायला गेलं त्याच्या कल्याण डोंबिवली, दापोली, खापोली, खेड, पुणे आणि इकडे राजापूर, गोरेगाव, सातारा, वडूज ह्या भागातसुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता वाटायला. आणि आता 12 तासात म्हणजे 24 तासाच्या आसपास सांगली, सातारा, गोकाक, विजापूर, अकोला, सोलापूर आणि गोवा परिसर, सिंधुदुर्ग परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडायची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, अकोला, सोलापूर ह्या भागात गडगडाटी वातावरण आहे. जळगाव, नाशिक, जळगाव, मालेगाव पट्ट्यातसुद्धा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. सर्वत्र वळीव स्वरूप धारण करून पाऊस पडायची शक्यता आहे. आणि 24 तासात पाहिलं तर बीड, अकोला, सोलापूर, विजयपूर, सांगली पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस गडगडाटी होणार आहे. गोकाक, बागलकोट, हुबळी, शिरसी ह्याही पट्ट्या कर्नाटकामध्ये पाऊस व्हायची शक्यता आहे. पुणे, दापोली, रत्नागिरी, सांगली, सांगली ते रत्नागिरी, राजापूर पट्टा, कोल्हापूर, सातारा, पुणे ह्या भागात जोरदार गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे 24 तासात. आणि नाशिक, मनमाड, मालेगाव, <clears throat> Valsad ह्या भागातून सुद्धा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. पुणे ते मुंबई पट्टा, कोकण, मध्य महाराष्ट्र ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता, गडगडाटी वातावरण होण्याची शक्यता 24 तासात दाखवत आहे. आणि तिथून 24 तास ही मॉडेल सांगते की विजापूर, सांगली, गोकाक आणि गोवा परिसर, सिंधुदुर्ग पट्टा, पुणे, अकोला, सोलापूर ह्या भागात सर्वत्र गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.